नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलो आज मौजे खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा, भूरकवडी फाटीवरती. परवा दिवशी दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य बिनजोडचं मैदान आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलो. आपल्यासोबत आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ खटावकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. राकेश भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, बिनजोड मैदान अं, कसं नियोजन आहे दोन तारखेचं?
प्रथमतः आमचे मित्र राहुल पवार फौजी यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त या मैदानाचे आम्ही आयोजन केलेलं आहे. याआधी पण आमच्या फाटीवरती बरीचशी बिनजोडची मैदानं झालेली आहेत, तुम्ही बघत आलेला आहे. आता खरं सांगायचं झालं तर आता आपण बघतोय की सर्वसामान्य बैलगाडी मालक मैदानाला जात आहेत, पण गटालाच मार खाऊन बऱ्यापैकी बैलगाडी मालक घरी येतात. शेवट बघ बघितलं तर दहा गाडी मालक गुलालाच पात्र राहतात किंवा सात बैलगाडी मालक गुलाला पात्र राहत आहेत. तर आपली एक अपेक्षा आहे की इथं येऊन एक सर्वसामान्य प्रत्येक बैलगाडी मालकाला गुलाल मिळतोय, जेणेकरून या मैदानात दोन गाड्या पळतात, दोन गाडीतली एक गाडी गुलाल करून निश्चितच जाते. म्हणजे सरासरी दोनशे अडीचशे गाड्या आपल्याकडे आल्या तरी एक अर्ध्या गाड्यांना गुलाल तर मिळतोय आणि प्रत्येक बैलगाडी मालकाला परत डबल चान्स राहतोय की आपण इथं आपल्या तोडीचा पैलवान बघून त्याच्याबरोबर शर्यत करून आपण गुलाल करावा, ही अपेक्षा प्रत्येक बैलगाडी मालकाला. आणि यातनं आपल्या तोडीचा जोडीदार बघूनच आपण शर्यत करू शकतोय. आणि हे मैदान शंभर टक्के होणार, यात काय बदल नाही. आपलं मैदानाचं परमिशन तर आलेलं आहे आणि हे मैदान दोन तारखेला निश्चित होणार आहे. आणि आपल्या मैदानाची परमिशन दोन दिवसाची आहे. जरी पावसाचा काय अडथळा आला तरी आपण त्या अनुषंगाने बैल मालकांना तशी आपण बाईटद्वारे परत कल्पना देऊया. आणि पुढील थोडंसं आमचे खटाव गावचे सुपुत्र यशपाल वाघ वाईला असतात, मातीतले हिरे हा त्यांचा यूट्यूब चॅनल, त्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गोरगरीब बैलगाडी मालकांच्या बऱ्याचशा त्यांच्या बाईट आहेत. आणि पुढील थोडंसं या मैदानासंदर्भात ते पण आलेले आहेत या मैदानासाठी, ते थोडीशी या मैदानाची माहिती देतील तुम्हाला.
अं, राकेश भाऊ, एक तुमच्याकडे जातो थोडक्यात. अं, मैदानाचे नियम आणि मैदानी अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणे, रायगड, पालघर यांच्या नियमानुसार होणार का?
शंभर टक्के आपण मैदान घेत असतोय ते अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसारच घेत असतोय. आपण अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका टोटल तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांना विचारात घेऊनच मैदानाची आपण आखणी केलेली आहे. प्रत्येक मैदान आम्ही घेताना वरिष्ठांना फोन करून मैदानाची कल्पना देत असतोय आणि त्यांच्या आदेशानुसारच आम्ही मैदान घेत असतोय. आम्ही कधीही मैदान वरिष्ठांना विचारल्याशिवाय कोणतंही मैदान करत नाही. मुळात हे मैदान आम्ही वरिष्ठांना विचारूनच घेतलेलं आहे. आणि मुंबईवाले शेवट आता शेवटच्या टप्प्यात आपलं आलेलं आहे. सातेवाडी मैदान झाल्यानंतर थोडेसे मुंबईच्या गाड्या मालक माघारी फिरत असतात, तर थोडी त्यांची अपेक्षा होती की आपण मैदान घ्यावं एक बिनजोडचं.
हो.
मग हे जाता जाता एक शेवटचं मैदान म्हणून आम्ही हे बिनजोडच्या मैदानाचं आयोजन केलेलं आहे.
नक्कीच.
आणि तसं सांगायला गेलं तर या मैदानाला कोणतेही पैसे कमवायची अपेक्षा नाही.
मित्रांनो,
आता बऱ्यापैकी तुम्ही बघताय की बरेचसे आमचे मित्र म्हणजे मित्र सहकारीच आहेत मुंबईचे बैलगाडी मालक, बरेचसे बैल माघारी फिरलेले आहेत मुंबईला. आमची अपेक्षा आहे चाळीस पन्नास शर्यती जरी झाल्या ह्या मैदानावरती तरी हे मैदान होणार. ह्या मैदानात कितीही गाड्या येऊ द्या, मैदान हे शंभर टक्के होणार आहे.
नक्कीच.
आणि थोडंसं फाटी संदर्भात आम्ही या वेळेला फाटी चेंज केलेली आहे. बैलगाडी मालकांच्या अपेक्षेनुसार फाटीमधलं अंतर थोडंसं वाढवलेलं आहे, म्हणजे फाट्या चेंज केलेल्या आहेत आणि फाटीतील अंतर सोळा फूट अंतराच्या दोन फाट्या केलेल्या आहेत. पहिल्या फाट्या थोड्याशा जरा खराब झाल्यामुळं या बाजूला आपण फाट्या घेतलेल्या आहेत आणि फाटीतलं अंतर सोळा फूट केलेलं आहे दोन्ही फाटीतलं.
नक्कीच.
ओके.
मित्रांनो, आता राकेश भाऊने सांगितलं आपल्याला सगळे नियमानुसार मैदान आहे. जे काय कटिंग असेल ते मुंबईच्या नियमाप्रमाणे कटिंग होणार आहे. बैलगाडी मालकांना माझी विनंती राहील की आपण परवा दिवशी दोन तारखेला या बिनजोड मैदानात उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. आपल्यासोबत मातीतले युट्यूब चॅनलचे सर्वे सर्व आमचे सहकारी मित्र यशपाल वाघ आहेत, त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ.
सगळ्यात पहिल्यांदा अ, गणेशजी तुमचं आभार मानतो, कारण की आपल्या खटाव तालुक्यात जर कुठलंही मैदान असेल किंवा हे असेल तर आढावा मुलाखत घ्यायला प्रामुख्यानं तुम्ही जाता. आणि ह्या अवकाळी पावसाचं वातावरण असू दे, म्हणजे भागात कुठलंही पंचक्रोशीतलं मैदान असू दे, किती पाऊस असला तरी तुम्ही लाईव्ह लॉटला वगैरे पण जाताय, त्याबद्दल तुमचं कौतुक अगदी वाखाणण्याजोग जोग आहे.
धन्यवाद.
आता ह्या मैदानाची रूपरेषा म्हणजे अ, राहुल भाऊजी आपले आहेत, तर राहुल सर तुम्ही जरा माझ्याजवळ या. अ, सगळेजण आपण चर्चासत्रावरती वगैरे बघतो, अ, बऱ्याचदा कमेंट असतात किंवा काय मदतीचा हात देणारा अ, फौजी म्हणलं तर राहुलजी आहेत आपल्यासोबत. त्यांच्या अ, मुलाच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित केलं होतं. पहिल्यांदा द्विधा मनस्थिती होती की अ, पेडगाव घ्यायचं की इथंच घ्यायचं, तर अ, बऱ्याच जणांचं म्हणणं आलं की ऐतिहासिक भूमी आपली हित हितच आहे, सातबारा असू दे नऊबारा असू दे. आणि मग सगळ्यांच्या विचारविनिमयानं असं ठरलं की इथून पुढं अ, घाटावरचं शेवटचं मैदान, जसं पहिल्या मैदानाला मान असतो बिनजोडच्या, तसं ऐतिहासिक शेवटचं मैदान मैदान इथून पुढं हे मैदान असणार. मुंबईची बैल माघारी फिरण्याच्या आधी शेवटचं मैदान म्हणलं तर आता ऐतिहासिक होणार ते खटावचं मैदान होणार. आता सगळ्यांच्या विचार विनिमयाने बघितलं तर इथं अ, भैया पण आहे, इथं हुशार पंच आपले. फाटी चेंज केली म्हणून राकेशजींनी जो उल्लेख केला, तर जिथं आपलं निकाली पंचांचं जे स्टेज होतं ज्या त्या स्टेजच्या जागेवरती सोळा सोळा फुटाच्या त्या अं, फाट्या केल्यात. ज्या पहिल्या ज्या फाट्या होत्या आपल्या, त्यांची रुंदी थोडी जरा तास टाकून बैल पळून वगैरे थोडी जरा ती बारीक झाली. तर आता वासरांना पाळण्याजोगं वगैरे बरंच अं, मोठ्या फाट्या आहेत. आणि त्याच तारखेला अजून अं, भागात जवळची मैदान असल्यामुळं आपलं मैदान रस्त्यावरती जर तिथं गाडी कोणाची मार खाल्ली तर येण्यासाठी हे जवळ पडावं रोड लगत, त्यामुळे आपण ही इथं हे मैदान घेतलेले राहुलजींच्या मार्गदर्शनाखालती. आणि फाट्या मोठ्या केल्यात कारण की वासरांना पाळायला काय अडचण नको ह्यासाठी ह्या फाट्या मोठ्या आहेत. आणि पावसाचं जर वातावरण असलं किंवा काय जर अनपेक्षित काय आपण सांगू शकत नाही, परमिशन तर सगळ्या आलेल्या आहेत. जर तसं काय झालं तर तुमच्या माध्यमातून किंवा माझ्या माध्यमातून आपण बाईट देऊन त्या आदल्या दिवशी तुम्हाला कसल्या परिस्थितीत कळवलं जाईल.
नक्कीच. बरं, जाता जाता काय सांगाल अं, यशपाल भाऊ अं, मैदानासंदर्भात?
अं, फाटीविषयी तर कुणाला वेगळं सांगायची गरज नाही, कारण की सात बारा नऊ बारा जी नेहमी आपलं जे मैदान होतं तेच हे फक्त महाराष्ट्र केसरीचं मैदान. एवढंच की फाटी चेंज झाली ह्या शब्दाचं तुम्हाला सांगतो की जिथं ट्रॉली लागते आपली स्टेजची, त्या स्टेजच्या जागेवरती अलीकडे आपण घेतलंय, कारण की त्याच्यात जर तुम्ही अं, द्विधा मनस्थितीत बैलगाडी मालकांनी पडू नये त्यासाठी मी क्लिअरिफिकेशन दिले.
नक्कीच.
तर अं, सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा. प्रत्येकाची अपेक्षा असते की म, गुलाल व्हावा आणि मुंबईची बैल आता म, परतीच्या मार्गावरती आहेत, मुंबईच्या शर्यती चालू झाल्यात. तर अं, घाटावरचं एक शेवटचं मोठं मैदान त्या हिशोबाने हे सगळे आखणी केली. आणि अं, इथं काय जे नियमात असतं कटिंग त्या हिशोबात होतं आणि छोट्या छोट्या शर्यती पण सगळेजण दिल खुलाच खेळू खेळू शकतात. त्या बाबतीत कुणी असं संभ्रम बा बाळगू नये की खूप मोठं कटिंग होईल किंवा काय. तर थोडं सुद्धा कटिंग जे लहान अं, शर्यती असतात समजा गुलालावरची वगैरे, ते पण तुम्ही खेळू शकता. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी या, आवर्जून या.
नक्कीच. मित्रांनो, फाटीच आता मी सांगतो, फाटी तीच आहे, फाटीत काय बदल नाही. परंतु ज्या पहिल्या दोन होत्या पलीकडच्या बाजूला फाट्या आपल्याला दिसत असतील, त्याच्या अलीकडेच दोन फाटे घेतलेले आहेत. त्यामुळे काय फाटी बदललेली किंवा नवीन रान असं नाही, रान तेच आहे, फक्त की जेणेकरून आता लॉन सारखं गवत वगैरे फाटी बघू शकता, ट्रॅक्टर वगैरे तास उजरायला चाललीत आणि फाट्याची काय अडचण नाही. त्यामुळं माझी जाता आता सर्व बैलगाडी मालकांना विनंती राहील, येत्या दोन तारखेला म्हणजे परवा दिवशी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या बिनजोड मैदानात शोभा वाढवा. बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग.
चांग बोले.